नमस्कार मंडळी, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरावरती जर कोणी जर संकट येत असेल तर कसं ओळखले जाते. वाईट काळ सुरू होण्याआधी घर देतं हे आपल्याला काही संकेत देतं. वेळीच ओळखलं गरजेचं आहे, नाहीतर अनर्थ होईल. ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितलेले आहेत ज्यांच्याद्वारे कोणाला वाईट काळ कधी येणार हे कळू शकत नाही. मंडळी, जेव्हा आपल्या घरात काही वाईट घटना घडत असतात किंवा जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतील तर आपण म्हणतो की आपल्याला वाईट काळ सुरू झाला आहे. या वाईट गोष्टी घडणं आणि त्यामध्ये सातत्य असणं हे आपल्या भविष्यासाठी मारक ठरू शकतात. सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे सोबती आहेत. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चांगली वेळ येत असली तरी त्याला वाईट प्रसंगालाही सामोरे जावे लागते. आपल्यावर आलेला वाईट काळ खूप दिवस नसतो, तो कधी ना कधी निघून जातो, पण तो आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातो. ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितलेली आहेत ज्याद्वारे कोणालाही वाईट काळ कधी येणार आहे हे कळू शकते. वाईट वेळ येण्याआधी आपल्याला कोणते संकेत मिळतात यावरून आपल्याला लगेचच काही गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. उंदीर घरात येतात. मंडळी, घरात जास्त अडगळ असेल तर उंदीर येणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा घरात अचानक उंदीर दिसायला लागतात तेव्हा घरावर काही संकट येणार आहे हे समजून जा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरात काळे उंदीर अचानक मोठ्या प्रमाणात येऊ लागले हे सूचित करते की भविष्यात तुमच्यावर काही मोठे संकट येणार आहेत. मंडळी, सोन्याच्या वस्तूचे नुकसान झाले तेव्हाही समजू शकते. सध्या सोन्याचा भाव वाढलेला आहे, त्यामुळे सोन्याचे दागिने जपून वापरले जातात. पण घरात अचानक एखाद्या व्यक्तीचा सोन्याचा दागिना हरवतो तेव्हा ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याची वस्तू गमावणे शुभ मानले जात नाही. सोनं हरवलं तर घरात नकारात्मकता येऊ लागते असा समज आहे. वास्तविक सोने हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुमचे सोने हरवले हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुमचे सोने हरवले तर घरात नकारात्मकता येते. मंडळी, 3 नंबर, तुपाचा डब्बा सांडणे. मंडळी, घरात महिलाकडून चुकून अनेक वस्तू सांडत असतात किंवा घरातील पुरुषाकडूनही अनेक गोष्टी सांडतात. त्या गोष्टींचा फरक नाही पडत, मात्र तुमच्या हातातून तुमचा तुपाचा डब्बा जर पडला आणि तूप जमिनीवर पसरले तर ते सूचित करते की तुमच्यावर वाईट वेळ येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. मंडळी, 4 नंबर, पालीचे भांडणं होणे हे पण अशुभ मानले जाते. मंडळी, सर्वांच्या घरी पाली असतात. काही समजुतीनुसार घरात पाली असणे शुभ मानतात, मात्र घरात दोन पाली एकमेकांशी भांडत असतील तर भिंतीवर कुस्ती करत असतील तर ते तुमच्यासाठी नकारात्मकता असू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार जर घरामध्ये पाली भांडत असेल तर ते देखील अशुभ मानले जाते. हे देखील वाईट काळ येण्याचे लक्षण आहेत. मंडळी, 5 नंबर, सुकलेली तुळस. मंडळी, घराच्या अंगणातील फुललेली हिरवीगार तुळस तुमच्या घरात शुद्ध करण्याचे काम करते. घर शुद्ध वातावरण निर्माण करण्यात तुळस महत्त्वाची भूमिका पार पाडते. पण तुमच्या अंगणातील तुळस सुकलेली असेल तर हे नकारात्मक आहे. हे तुमच्या येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. मंडळी, वरील दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.